एक तर एक, एक सगळी एक चर्चा नॉर्मली आम्ही एक पंधरा दिवसांनी महाविकास आघाडीचे सगळे लोक भेटतच असतो यातून इलेक्शन अनाऊन्स झाल्यानंतर काही कॉर्डिनेशन प्रत्येक जिल्ह्यात स्थानिक काय परिस्थिती असेल कसं पुढे जायचं आणि कॉर्डिनेशनची कमिटी टीम्स कशा करायच्या याची एक साधारण मोठा मोठा अशी एक चर्चा झाली आज सकाळी आणि पुढचे वीस पंचवीस दिवस जी काय इलेक्शन राहील बावीस पंचवीस दिवस त्याच्यामध्ये कशा जबाबदाऱ्या वाटून घ्यायच्या याच्यासाठी आम्ही आज भेटलो एक तर मला वाटतं शशिकांत शिंदेजींनी याचं उत्तर तुमच्या चॅनलवरच तुम्ही ऑलरेडी दाखवत दाखवतात त्याच्यामुळे वेगळ्या जेव्हा प्रदेश अध्यक्ष काही बोलले आहेत त्याच्यात वेगळं अजून मला बोलायची मला वाटत नाही फारशी गरज आहे पण अर्थातच स्थानिक पातळीवर आज सकाळीच चर्चा झाली की अनेक ठिकाणी अनेक पक्ष स्थानिक मुद्दे स्थानिक प्रश्न याच्यावर बरेच परमिटेशन कॉम्बिनेशन पुढच्या काही दिवसात तुम्हाला सगळ्यांनाच दिसतील त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक पुढच्या दोन चार दिवसात पूर्ण स्पष्ट चित्र राज्याचं सगळ्याच पक्षांचं तुम्हाला दिसतं ना मी खरं तर माहिती नाही घेतलेली मी तुमच्या चॅनलवरच शिंदेसाहेबांचं स्टेटमेंट पाहिलं आहे त्याच्यामुळे ती मी तुम्हाला मागाशी म्हणले कसं की प्रत्येक भागामध्ये सगळ्यांनीच मिळून आज प्रत्येक पक्षांनी आणि आमच्या आघाडीने निर्णय घेतला आहे की हा स्थानिक इलेक्शन आहे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी स्थानिक मुद्द्यांवर अनेक वेळा हे विषय येत राहतात काही वेगळी समीकरणं त्या तेवढ्यापुरती म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र होती त्यावेळीस ही अनेक वेळा अशी परिस्थिती झालेली सगळा पक्ष एक होता तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आणि उभ्या महाराष्ट्रांनी ती पाहिलेली दिल्लीत जो स्फोट झाला दोन तीन दिवसातच स्पष्ट होईल अर्ली टू तसे कारण याचं कारण आता आत्ता खूप स्थानिक लेवलला चर्चा चाललेल्या आहेत लोक फॉर्म भरत आहेत मग दोन चार दिवसात जास्त संयुक्तिक होईल मी बोलणं कारण का अजून राज्याचा सगळा डेटा आलेला नाही आत्ताच तर फॉर्म भरायला सुरुवात झाली आज आज आमच्या चर्चेमध्ये कॉर्डिनेशन जबाबदाऱ्या ह्याच्यावरच चर्चा झाली काही स्पेसिफिक आघाडी आज इंडिया अलायन्सची मिटिंग होती आणि त्याची सविस्तर चर्चा आमच्या झाली आणि बाकीचे जे विषय ते वरिष्ठ नेते घेतील आम्ही सगळे कॉर्डिनेशनसाठी बसलो मला वैयक्तिक मत असण्याचा अधिकारच नाही दिल्लीत काल जो स्पोर्ट झाला सिक्युरिटी ब्रिज वाटतं तुम्हाला सरकारचं फेल्युअर हो आहे अर्थातच ऑबवियस कारण का राजधानी स्फोट झाला आहे पण अशा गोष्टीत सगळी माहिती ही मी कधी बोलणारी नाही याचं कारण हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे त्याच्यामुळे तो राजकीय करणाला आत्ता मला त्याच्यात कधीही मी करणार नाही ऑपरेशन सिंदूरच्या वेळीचही आदरणीय से पहिले नेते होते या देशातले जे सरकारच्या बाजूने उभे राहिले कारण का तो देशाचा प्रश्न होता देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न होता त्याच्यामुळे जे काय बोलायचं होतं ते आम्ही सेशनमध्ये बोललो पण आम्ही टी व्हीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सरकारच्या बरोबर तेव्हा नॅशनल सिक्युरिटीसाठी म्हणून उभा राहिला त्याच्यामुळे मला वाटतं दिल्लीत काल जो स्फोट झाला हा अतिशय चिंताजनक आहे त्याची पूर्ण माहिती याची आम्ही वाट बघतो एकदा पूर्ण माहिती आली कीच त्याच्यावर बोलणं संयुक्तिक राहील मी स्वतः आज संध्याकाळी जाणार आहे आणि योगायोगाने उद्या आमची होमची गृहमंत्रालयाची स्टँडिंग कमिटी योगायोगाने उद्या आहे त्याच्यामुळे उद्या अर्थातच त्याच्यावर आम्ही चर्चा किंवा माहिती त्या कमिटीमध्ये मागतो काल केंद्रीय गृहमंत्र्यांनी के बोलताना सांगितलं की योग्य वेळी सगळं घेऊन आम्ही जनतेसमोर येऊ वाटतं तुम्हाला सरकार या बाबतीतला सगळा खुलासा करेल सरकारला करायलाच लागेल ना एक तर नाही केला ते एक तर एक तारखेला सेशन सुरू आहे देश उत्तर मागेल आपण बारा तुमच्या चॅनलच्या मताप्रमाणे आत्तापर्यंत बारा लोक गमवलेत आपण हा काही छोटा हादसा आहे फार गांभीर्याने एक जरी भारतीय ची हत्या झाली किंवा त्याच्यावर कुठलाही अन्याय झाला एक तरी ते अयोग्यच आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लढलंच पाहिजे या मताची मी आहे कुणाचंही सरकार असतो त्यामुळे हा खूप गांभीर्याने घेण्याचा विषय एक तर दोन एक दहा पंधरा दिवसापूर्वी तुमच्या सगळ्या चॅनलनी किरण जे आहिल्यानगरचे आहेत त्यांची स्टोरी मी पहिल्यांदा पाहिली त्याच्यानंतर वर्तमानपत्रात वाचली आणि त्याच्यानंतर पुण्याच्या चॅरिटी चा कमिशनरकडे किरण भाऊ आणि दंगेकरजी हे दोघं गेलेले मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात पाहिले योगायोगाने ते आज मुंबईत होते माझे आणि त्यांचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षांचे आम्ही एकत्र कामही केलेलं आहे किरणनी आणि मी त्यामुळे ते सगळे कागदपत्र घेऊन ते आज आले होते विषय अतिशय गंभीर आहे कुठलाही राजकीय पक्ष दे भले तो आमचाही असू दे पण कुणाचीही जमीन हडप करून त्याच्यावर पक्षाचं ऑफिस बांधणं हे अयोग्य आहे हे चुकीचं आहे आणि त्यातून ती जैन समाजाने चांगल्या कामासाठी शिक्षण असेल आरोग्य असेल अशा कामासाठी दिलेली जमीन त्याच्यावर काहीतरी कागदपत्रांचं चुकीचं करून जर कोणी त्यांच्या राजकीय पक्षाचं ऑफिस तिथे बांधत असेल तर त्याचा मी जाहीर निषेध करते माझी माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जसं तुम्ही पुण्यामध्ये लक्ष घातलं तसं तातडीने तुम्ही अहिल्यानगरच्या नगरच्या या विषयामध्ये घातलं पाहिजे सातत्याने ही व्यक्ती सातत्याने संपूर्ण रा, राज्यामध्ये उलटसुलट बोलून जातीयांमध्ये जिथे प्रेम आहे तिथे ते निर्माण करायचं पाप सातत्याने करतात माझ्याही लोकसभा मतदारसंघात ते येऊन गेलेले होते त्या काळामध्ये राहुल कुल स्थानिक आमदार आणि मी जरी आम्ही वेगळ्या विचारधारेत कर, काम करत असलो तरी आमच्या दोघांचाही लोकप्रतिनिधी म्हणून नैतिक जबाबदारी होती आणि मी राहुल कुलांचे पहिल्यांदा नाही तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा जाहीर आभार मानते की जेव्हा ही घटना झाली दौंड तालुक्यामध्ये तेव्हा मी जेव्हा राहुल कुलांना फोन केला त्यांनी सहकार्याचीच भूमिका दाखवली आणि आम्ही दोघांनी कुठलाही राजकीय स्टँड नव्हता दौंड तालुक्यात आम्ही कुठलीही गडबड किंवा यांच्यामुळे यांच्या भडक भाषणांमुळे आम्ही एकही चुकीची गोष्ट होऊ देणार नाही आणि त्याच्यामुळे मग दिवाळीनंतरचं स्टेटमेंट उलटसुलट स्टेटमेंट मग मी तुमच्याच चॅनलवर वाचलं की त्यांच्याच पक्षांनी त्यांना नोटीस पाठवली त्याचं पुढे काय झालं पक्षाला पण माहिती आहे का नाही देवालाच ठेव पण ती परिस्थिती असताना आता हे जैन समाजाची जर ही जमीन चुकीच्या पद्धतीने यांनी घेतली असेल आणि त्याच्यावर राजकीय पक्षाचं ऑफिस जर काढलं असेल ते चुकीचं आहे त्याच्यावर ॲक्शन माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलीच पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे याची इन्क्वायरी झाली पाहिजे पहिलं मुख्यमंत्र्यांनी आणि माझी हात जडून माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे माहिती काढा

एक त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे आता पक्ष कसा चालवायचा वगैरे ते चाल तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे मी कसा त्याच्यावर बोलणार एक वन एट द टाइम पक्ष जी चालले आज रात्री आज रात्री कसं आहे काय होईल मला सांगता येत नाही मी काय ज्योतिषी नाही सांगायला पण त्याचबरोबर आम्ही अपेक्षेने चाललो आहे शिवसेनेची पण सगळी टीम चालली रात आज रात्री योगायोगाने मला वाटतं मोठा मोठा आम्ही सगळे एक एकाच फ्लाईटवर असू जास्ती करून आम्ही सगळे आज चाललो आहे उद्या अकरा वाजता आम्ही असू नेहमीप्रमाणे आरत सुप्रीम कोर्टात सुप्र काय असं त्यांच्याच पक्षाचे नेते म्हणतात कॅबिनेट मंत्री आहेत याचा प्रश्न या, पर... या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्यांच्याच पक्षाला विचारा म्हणजे धन्यवाई सो सॉरी so पण मला दुसरी काही रिया म्हणजे मी काय रिॲक्शन देऊ यावर कमाल आहे कमाल आहे <laughs> तुम्हाला सांगू मी कमाल आहे एवढंच म्हणू शकते मी की अर्थातच म्हणजे आता माननीय मुख्यमंत्र्यांवर आपण विश्वास टाकूया की जर हे ऑफिस ऑफ उफ प्रॉफिटचा इश्यू असेल तर केंद्र सरकारचा माझा अनुभव तुम्हाला सांगतो केंद्र सरकारमध्ये जेव्हा ऑफिस ऑफ उफ प्रॉफिटचा इश्यू प्रूव्ह झाला तेव्हा सोनियाजींनी राजीनामा दिला होता मला अजूनही तो दिवस आठवतो त्यामुळे ऑफिस ऑफ प्रॉफिट हा नियम कायदा हा संविधानातच आहे त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्री आता लावता है। जार है आ, आ, का का जी इन्क्वायरी लावतायत आणि जर अजित पवारांच्याच पक्षाचे लोक म्हणत आहेत की त्याच्यात काही सत्य असेल तर अजित पवार राजीनामा देतील तर त्यांचं हे काहीतरी स्ट्रॅटेजी असेल त्यांच्या पक्षाची मला खरंच माहिती नाही कारण माझं काही त्यांच्याची कोणाची बोलणं नाही की हर पंधरा दिन मी आम आ, मिलते हैं महाविकास आगाड़ी या इंडिया अलंस की मीटिंगें होती अभी इलेक्शन लगे तो थोड़ा कोऑर्डिनेशन के लिए बातचीत के लिए हम लोग बैठे थे नहीं अभी अभी वो इशू ही नहीं रेज हुआ है क्योंकि अभी ये इलेक्शन कार्यकर्ताओं का इलेक्शन है तो हर जगह में कार, हर कार्यकर्ता की अलग इच्छा होती है वहाँ का जो सिचुएशन होती है वो अलग होती है कहीं तो पहले दो चार दिन में पता चलेगा एग्जैक्टली लेकिन विस्तार से एक स्पेसिफिक पार्टी के बारे में ऐसी कोई चर्चा नहीं हुई बारह देखिए ये विषय बहुत गंभीर है आपको याद होगा जब ऑपरेशन सिंदूर के पहले जब पहलगाम में हल्ला हुआ था तो राष्ट्रवादी कांग्रेस के हमसे सबसे वरिष्ठ नेता आदरणीय पवार साहब ने पहला स्टेटमेंट दिया था कि हम सरकार के साथ खड़े क्योंकि वो नेशनल सिक्योरिटी का इशू था। जब नेशनल सिक्योरिटी का इशू होता है तो हम कभी भी सरकार के खिलाफ नहीं बोलते तो जब चर्चा हुई ऑपरेशन सिंदूर के बारे में हाउस में तब तो विस्तार से हम सब बोले लेकिन जब देश के सुरक्षितता का इशू होता है तब कोई भी सरकार हो हम सरकार के साथ खड़े रहते हैं और हमारी अपेक्षा है कि देश के गृहमंत्री बताए इस देश को कि क्या हुआ है और एक तारीख को तो सेशन ही शुरू होगा तो उस पर हम तो विस्तार से चर्चा मांगे ही तो एग्जैक्टली क्या हुआ है ये नेशनल सिक्योरिटी इंटेलिजेंस फेलियर है या नहीं इस पर विस्तार से जब तक होम मिनिस्ट्री गृह मंत्रालय से पूरा जवाब नहीं आता तो मेरे ख्याल से हम सब ने रोकना चाहिए कि क्या रिप्लाई सरकार से आता है के लिए हम रुके हुए हैं। देखिए ऑपरेशन सिंधू अब तक पूरा कंप्लीट नहीं हुआ है क्योंकि जिन्होंने हत्या की है वो जो आतंकवादी है वो कंफर्मेशन कहाँ आया कि वो आतंकवादियों को मारा है तो वो एक प्रश्न चिन्ह है ही ना कि एक तो कितने आतंकवादी आए थे पहलगाम? कितनों की हत्या हुई कौन थे आइडेंटिफाई हुए थे बहुत सारे ऐसे सवाल है जो हमने पूछे है पार्लियामेंट में जब चर्चा हुई विस्तार से हम सब ने उस डिबेट में पूछे थे ये सवाल तो ये एक तो और महरत, भारत सरकार कहती है कि जब तक हम उनको मारेंगे नहीं ऑपरेशन सिंदूर कंप्लीट नहीं होगा ये सरकार का स्टैंड है तो उस हिसाब से तो न्याय नहीं मिला है अब तक तो ऑपरेशन सिंदूर इज़ इनकम्प्लीट इट इज स्टिल ऑन गोइंग ऑपरेशन एक और दूसरी कल की जो घटना हुई वो बहुत ही चिंताजनक है, दिल्ली में हुई है जिस तरह से हुई है तो मेरे ख्याल से जब तक पूरा होम मिनिस्ट्री से गृह मंत्रालय से पूरा स्टेटमेंट नहीं आए मेरे ख्याल से हम सब में रुकना चाहिए और देखें कि सच हुआ क्या मैं कल ही हमारी होम डिपार्टमेंट की स्टैंडिंग कमेटी की मीटिंग है तो मैं भी आज रात को दिल्ली जा रही हूँ तो कल भी उसी में हम चर्चा की मांग करेंगे मैं शिवसेना के सारे वरिष्ठ नेता और मैं भी आज रात को हम सब दिल्ली जा रहे हैं कल हमारी केस की सुनवाई होगी 11 बजे सुप्रीम कोर्ट हम सब जा रहे हैं देखते सत्य में वे जाए थे कभी ना कभी सत्य की तो जीत होगी ही होगी होनी ही है बेल, इतना ही उनके लिए हम सब ने प्रार्थना करनी चाहिए और डॉक्टरों को हम आभारी है कि उनकी बहुत अच्छी देखभाल हो रही है उनकी बेटी का भी एक विधान आया है कि इज इम्प्रूविंग तो बहुत अच्छी बात है कि उनकी तबीयत में सुधार आ रहा है हम तो सबके लिए बहुत अच्छी थैंक यू पोका तो सर्क i